हॅलो, तुम्ही म्हणाल तृप्ती एवढे दिवस कुठे गायब झाली, पण आता पण मी हे बघा, मी शोसाठीच आले आहे नवसारी म्हणजे गुजरातला एका पॅलेसमध्ये आणि तिथे खूप सुंदर ॲम्बियन्स आणि खूप सुंदर हॉटेल होतं, पॅलेससारखंच होतं. आणि आम्ही तिथे सकाळी निघालो, दुपारी पोचलो तिथे, बाय वे रोड मी गेले होते. आणि ही दुसरी टीम आहे लग्नमंत्र नावाची, त्यांच्याबरोबर मी शोज करते. ही माझी मैत्रीण आहे, ही पण सिंगर आहे. तर हा असा काही ॲम्बियन्स तिथे होता. तिथे रिसेप्शन होतं आणि खूप सुंदर व्ह्यू होता हॉटेलचा, त्यामुळे मजा आली. आणि संध्याकाळी आम्ही पूर्ण रेडी होऊन तिकडे लग्नासाठी गेलो. लग्नमंत्र नावाचा जो शो आहे तो त्या म्हणजे लग्नातले जे मंत्र असतात ते पूर्ण चालबद्ध करून असे गायले जातात. एकदम प्रोफेशनल शो आहे. तर त्यांच्याबरोबर मी कधी कधी जाते, नेहमी नाही. अदरवाईज मी कोकण कन्या, आमचा कोकण कन्यासोबतच मी असते. त्याच्यात सध्या प्रॅक्टिस आणि सगळं शोज वगैरे चालू आहे, त्यामुळे मला व्हिडिओ नाही अपलोड करता येत. हे बघा किती सुंदर हॉटेल होतं यार, अशा हॉटेल्सना भेट द्यायलाच पाहिजे आपण. आणि त्याच्यानंतर आम्ही पूर्ण तयारी करून स्टेजवर गेलो. कसा वाटला माझा मेकअप जरूर कमेंट करून सांगा. आणि मला वा मी एक एखादा मेकअपचा व्हिडिओ नक्कीच अपलोड करेन, कारण काय चु चुकतं काय बरोबर तुम्ही पण कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुम्हाला काही माझ्याकडनं थोडीफार माहिती हवी असेल तर मी देऊ शकते. तर अशी आमची सगळी टीम रेडी होती, कधी सुरू होतं त्याची मी वाट बघत होते. म्हटलं तोपर्यंत एखादा व्हिडिओ करावा. आणि शो संपल्यानंतर आम्ही व्यवस्थित छान जेवण केलं आणि रात्री मला वाटतं तीन वाजता मी घरी गेले, आता माझ्या लक्षात नाही. तर असा होता माझा दिवस. तोपर्यंत बाय बाय.